नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. सत्यसाई सेवा संघटनेचे साई जलमित्र तथा वन विभागाचे माजी अधिकारी आत्माराम राठोड IFS, एक ध्येयवेडा लेखक, panipetatay पुस्तकाचे थाटात प्रकाशन, तर दिग्गजांनी दिल्या शुभेच्छा, अभिप्राय आणि केले लेखकाचे अभिनंदन. सविस्तर वृत्त. ही बातमी फक्त पुस्तक प्रकाशनाची नसून तळमळीने पाण्याचे भयान वास्तव मांडत भविष्यातील पाणी टंचाईवर ठोस उपाययोजना करण्यासाठी धडपडणारे माजी वनाधिकारी आत्माराम राठोड IFS यांच्या कार्याला उजाळा देणारी आहे. आत्माराम राठोड IFS हे वनविभागात वरिष्ठ अधिकारी म्हणून महाराष्ट्रात ठिकठिकाणी काम करत असताना पाणी टंचाईबाबत त्यांना प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर आलेले अनुभव आणि हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतरावजी नाईक तसेच जलक्रांतीचे जनक सुधाकररावजी नाईक या दोन माजी मुख्यमंत्र्यांकडून प्रेरणा घेत स्वतः त्यांनी राबविलेले पाणी समस्या निवारणाबाबतचे उपक्रम हे आत्मसात करून सचित्र असे लिखाण केले आणि तेच पुस्तक म्हणजे panipetatay. लेखक आत्माराम राठोड IFS हे सध्या सेवानिवृत्त आहेत, परंतु विविध संघटनांच्या माध्यमातून त्यांचे वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन, संवर्धन आणि पाणी टंचाईवर सतत कार्य चालू आहे. नित्यनियमाने त्यांचे याविषयीचे लिखाण आणि लिखाणातून जनजागृती तर सुरूच असते, परंतु कृतीतून सुद्धा ते वृक्ष लागवड, वृक्ष संगोपन, संवर्धन आणि पाणी टंचाईवर सतत कार्य करत असतात. असे हे ध्येयवेडे अधिकारी लेखक. काही अधिकारी सेवानिवृत्त झाल्यानंतर आपला परिवार, प्रपंच आणि मिळणारी पेन्शन ह्यातच सर्वस्व मानतात. त्याला लेखक आत्माराम राठोड IFS अपवाद आहेत. महाराष्ट्रातील भीषण पाणी टंचाई जवळून पाहिलेल्या या अधिकाऱ्याने आपणही या समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून लिखाण सुरू केले आणि त्यातूनच panipetatay चा उगम होऊन तो झरा आणि नंतर नदी, तर त्यानंतर अथांग सागराचे रूप घेईल यात शंका नाही.
लोकसहभागातून श्रमशक्तीचा सदुपयोग असे पाणी टंचाईवर मात करण्यासाठी एका सेवानिवृत्त अधिकाऱ्यांची धडपड वाया जाणार नाही, त्यासाठी सर्वांनी आवर्जून panipetatay हे पुस्तक वाचायला पाहिजे. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांनी सुद्धा लेखी पत्र देऊन या पुस्तकासाठी शुभेच्छा तसेच लेखकाचे अभिनंदन केले आहे. panipetatay या पुस्तकाची प्रस्तावना मुंबई उच्च न्यायालयाचे विधिज्ञ ॲडव्होकेट सुधाकर गोविंदराव राऊत यांनी लिहिलेली आहे. त्यांनी या पुस्तकाचे समर्पक विवेचन करताना हे पुस्तक भविष्यातील पाणी टंचाईवर मार्गदर्शक ठरणार असल्याचे नमूद केले आहे. अखिल भारतीय लेखक समुदाय मुंबईचे सदस्य, लेखक तथा निर्देशक सचिन पुराणिक यांनी अभिप्राय लिहिताना लेखकाला निसर्ग ऋषी अशी उपमा दिली आहे. 30 जानेवारी 2025 रोजी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाच्या 73व्या स्थापना दिनी panipetatay या पुस्तकाचे मोठ्या थाटात आणि जल्लोषात प्रकाशन करण्यात आले. यावेळी ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे अध्यक्ष डॉक्टर TC Rathod, आमदार राजेश राठोड, KBSSचे दिल्ली अध्यक्ष रमेश आर्या, AIBSSचे राज्याध्यक्ष बापूराव राठोड लातूर, भारत राठोड यवतमाळ, BKBBS अध्यक्ष दिगंबर राठोड बीड, AIBSS युवा अध्यक्ष राजपाल राठोड छत्रपती संभाजीनगर, उद्योजक ND Jadhav Yavatmal, doctor Mohan Rathod Yavatmal, advocate Jagdish Pawar, पत्रकार शंकर आडे पोहरादेवी, प्राचार्य दिनेश राठोड बुलढाणा, उपायुक्त धुपचंद राठोड, डॉक्टर वर्षा चव्हाण यवतमाळ, अभय चव्हाण बुलढाणा, गोवर्धन चव्हाण गडचिरोली यांची प्रमुख उपस्थितीत आणि त्यांच्या हस्ते हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. एकंदरीत panipetatay हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचावे अशीच सर्वांची मनीषा होती.